प्रिय मित्रांनो, आपल्या दक्षिणेकडील केरळ ह्या राज्यामध्ये राणी जॉन नावाची एक स्त्री आहे आणि तिचं जीवन अत्यंत चमत्कारिक आहे. विशेषतः आज मी तुम्हाला तिची गोष्ट सांगत आहे की तिचा जन्म 1970 साली झाला होता आणि 1992 साली तिचं लग्न झालं. तिला आई, वडील आणि 5 बहिणी आणि त्यातील एक सिस्टर आहे. आणि ती स्वतः तिच्या पहिल्या कम्युनियनच्या वेळी तिला एक जीवनामध्ये चमत्कारिक अनुभव आला आणि तेव्हापासून तिचं जीवन आमूलाग्रपणे बदललं. अशा दृष्टिकोनातून की ज्या ज्या वेळेला ती प्रार्थना करायला बसायची तेव्हा तिला दिव्य अनुभव यायची. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो की ही तरुण मुलगी नंतर सिस्टर व्हायला गेली अगदी 15व्या वर्षीच. परंतु तिच्या एकंदरीत जीवनामध्ये जे काही तिला आजार आले अचानकपणे, त्यामुळे तिची दृष्टी मंदावलीच, परंतु त्याबरोबर तिला टायफॉइड हा आजारही झाला आणि त्यामुळे तिला ते कॉन्व्हेंट दुर्दैवाने सोडावे लागले. त्यानंतर तिने रिट्रीट केली आणि त्या रिट्रीटच्या वेळेला एका रिट्रीटच्या धर्मगुरूने तिला सांगितलं की परमेश्वराची तुझ्या ठाई काहीतरी विशेष योजना आहे आणि त्यामुळे तू तुझी मनाहृदयाची तयारी कर आणि वाट पाहत राहा, परमेश्वर तुला काय सांगत आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, कधी कधी तिला अनेक दुःख आणि यातना सहन कराव्या लागत होत्या आणि त्यावेळेला माझ्या प्रिय मित्रांनो, तिला जे दिव्य अनुभव आले त्यातून प्रभू येशू ख्रिस्त आणि पवित्र मरिया ह्यांनी तिला खूप वेळा, खूप वेळा म्हणजे 51 वेळेला तरी दर्शनं दिलेली आहेत आणि तिला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, एका विशिष्ट वेळी तिला 3 असे घटना तिच्या जीवनात घडल्या की ज्या वेळा ती कम्युनियन घ्यायला गेली त्यावेळेला पहिल्या वेळेला तिला जेव्हा कम्युनियन दिलं त्यावेळेला तिथे एक त्रिशूरचे आर्च बिशप त्या ठिकाणी होते आणि त्याने पाहिलं की त्या कम्युनियनचं मांस झालं.
त्यानंतर त्यांनी दुसरे एक अनुभव तिला आला आणि त्या ठिकाणी माझ्या प्रिय बंधूंनो एक फादर अब्राहम होते आणि त्यावेळेला त्यांना अनुभव आला की त्या कम्युनियनचं रक्त झालेलं आहे. प्रिय मित्रांनो, त्यानंतर तिला तिसरा अनुभव आला आणि त्यावेळेला माझ्या प्रिय मित्रांनो की एक बायबल संमेलन भरलेलं होतं आणि त्या बायबल संमेलनामध्ये एक दुसरे धर्म एक बिशप त्या ठिकाणी मिस्सा करत होते आणि तिथेही तिला तो कम्युनियनचा स्पर्श तिच्या जिभेवर झाला आणि त्यावेळेला प्रिय मित्रांनो त्या कम्युनियनचं त्या ठिकाणी एक वेगळं रूपांतर झालं आणि त्या कम्युनियनद्वारे सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी पाहिलं, अनेक धर्मगुरू, अनेक सिस्टर्स, प्रापंचिक ह्यांनी पाहिलं आणि त्यावरून ती संपूर्ण जणू काही जगामध्ये नावाजली गेली. आज माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या सगळे जे चमत्कार झालेले आहेत हे चमत्कार त्यांनी नंतर रोमला पाठवलेले आहेत आणि त्या चमत्काराद्वारे आपल्याला असं दिसून येतं की विशेषतः तिला जेव्हा विशिष्ट प्रकारे येशू ख्रिस्त तिच्या जीवनात आला आणि तिच्या जीवनामध्ये तिच्या हातापायांना येशूच्या त्या 5 जखमा दिसू लागल्या आणि त्या 5 जखमांचा हा एक वेगळा चमत्कार तिच्या जीवनामध्ये घडला आणि अनेक वेळेला तिला ते जाणवायचं, कारण ज्या अनेक वेळेला तिने तो अनुभव घेतला त्यावेळेला प्रत्येक वेळेला 3 तास जवळजवळ तिला त्या वेदना सहन कराव्या लागत होत्या. आणि ह्या सगळ्यातून तिला एक संदेश पवित्र मरीने दिला होता की तू ह्या जगातल्या लोकांच्या पापांसाठी आणि विशेषतः अनेक धर्मगुरूंसाठी तू प्रार्थना करा आणि त्यांचं परिवर्तन व्हावं म्हणून तू विशेष तऱ्हेने ह्या गोष्टीवर चिंतन कर. माझ्या प्रिय मित्रांनो, अशा प्रकारे ही राणी जॉन आता पूर्णपणे प्रभूमध्ये एकजीव झालेली होती. तिने ज्या वेळेला काही वर्षापूर्वी म्हणजेच 1992 साली लग्न केलं आणि त्याचंही नाव जॉन होतं, त्यांना एक छोटी मुलगी झाली आणि ती देखील आता वाढत आहे. माझ्या प्रिय बंधूंनो, हे तिघेही खूप देवभीरू आहेतच, परंतु ते देखील त्यांच्या जीवनात आता अध्यात्माने परिपूर्ण होत आहेत. कदाचित त्या घराण्याचा हा सहवास आणि त्यांच्यामुळे अनेक लोक त्यांना जे पाहायला येत आहेत आणि अनुभव घेत आहेत, त्यांनी देखील ह्या राणी जॉनच्या ह्या उदाहरणातून नवीन नवीन संदेश घेतलेले आहेत. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, साऱ्या जगामध्ये तिचे हे चमत्कार, तिचे फोटो काढून सगळीकडे प्रसार झालेला आहे आणि सगळीकडे पसरल्यामुळे अनेक लोक देशा परदेशातून सुद्धा तिला बघायला येत आहेत. आज माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या सगळ्या चमत्कारातून आपल्याला एक गोष्ट मात्र नक्कीच जाणवेल की त्या ठिकाणी जशी प्रत्येक बुधवारी प्रार्थना, रोजची प्रार्थना होते, त्या ठिकाणी बायबल वाचन होते आणि त्यानंतर त्या ठिकाणी पवित्र क्रुसाचं देखील आराधना होत.